Good morning. आम्ही सगळेजण निघालो होतो दिवाळी शॉपिंगसाठी आणि ऑफकोर्स कुठे तर सीझन्स मॉल, कारण आज माझी आणि मम्मींची नाही तर पप्पा आणि अनिकेतची शॉपिंग करायची होती. तरी पण मी मेकअप बघण्यासाठी आत गेले आणि थोडेफार प्रोडक्ट्स ट्राय केले, पण मला माहीत नाही का असं काही डिफरन्सच वाटत नव्हता ते लावल्यानंतर, म्हणून मी घेतले नाहीत. म्हटलं एकदा नायकाच्या शोरूममध्ये जायचं आणि डायरेक्ट तिथूनच सगळ्या गोष्टी घ्यायच्या. मी बऱ्याच रील्समध्ये ना झुडिओच्या लिपस्टिकबद्दल ऐकलं होतं, सो दोन शेड्स मी तिथून परचेस केले आणि नंतर आम्ही गेलो फूड कोर्टमध्ये खाण्यासाठी. म्हणजे मी आणि मम्मी लिटरली अशाच टाइमपास करत मॉलमध्ये फिरत होतो, कारण अनिकेत आणि पप्पा इतक्या सिरियसली शॉपिंग करत होते यावेळेस. आणि मॉलमध्ये दिवाळीचे असे मस्त आकाशकंदील लावले होते ना, आणि असे हे ट्रेडिशनल आकाशकंदील मला फार आवडतात. साड्या घ्यायची यावेळेस इच्छाच होत नाहीये, कारण मम्मी बऱ्याच दुकानांमध्ये फिरल्या पण त्यांना हवी तशी साडी आवडली नाही. सो लास्ट ट्राय म्हणून आम्ही या दुकानात गेलो आणि इथे पण सेम. तुमची दिवाळीची शॉपिंग झाली की नाही हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. Okay, bye.